अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांच्या दर्शनाला रोज अनेक लोक येत. एक दिवस एक वृद्ध आई आपल्या मुलाला घेऊन स्वामीच्या पायाशी येऊन बसली. त्या आईचे पाय थरथरत होते, पण डोळ्यात प्रेम होते. मुलगा मात्र चिडचिडा होता, तो आईला वारंवार रागावत होता. स्वामी शांतपणे त्या दोघाकडे पाहत होते. काही वेळानंतर त्यांनी त्या मुलाला बोलावले. "रे बाळा, तुला तुझ्या आईच्या पायात थरथर का दिसत नाही?" स्वामी विचारत. मुलगा गप्प झाला. स्वामी पुढे म्हणाले, "हे पाय तुझ्यासाठी किती वेळा नंगे फिरले असतील, किती वेळा भूक सहन केली असेल, फक्त तुझ्या पोटी घास जावा म्हणून." आईच्या डोळ्यात पाणी आला. स्वामींनी त्या आईचा हात आपल्या हातात घेतला आणि म्हणाले, "आईचे प्रेम म्हणजे देवाचाच अंश. आईची सेवा म्हणजे माझीच सेवा." तो मुलगा स्वामीच्या चरणावर पडला. स्वामींनी त्याच्या पाठीवर हात ठेवत म्हटला, "आता या आईच्या पायांना विश्रांती दे, तिची सेवा कर, तुझं आयुष्य बदलून जाईल." त्या दिवसापासून तो मुलगा दररोज आईची सेवा करू लागला. आईच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू फुललं आणि मुलाच्या मनात स्वामी.